नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम दशम हिंद केसरी bakasur आता नक्की कोणत्या मैदानात पलताना दिसेल, एकवीस तारखेच्या की बावीस तारखेच्या, हेच आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, एकवीस तारखेला जे मैदान आहे मुंबईला कर्जत केसरी तीन फेरेचं मैदान. मुंबईचे मालक bakasurचे जे मालक आहेत सचिन शेठ घरत, कडाव ओवले कडाव कर्जतमध्ये येतात, त्यामुळे त्यांचं हे घरचंच मैदान आहे तीन फेरेचं. तर ह्या मैदानात पळणार आहे का की बावीस तारखेला जे अ, निफाडला मौजे निफाड नाशिक येथे युवा हिंद केसरीचं मैदान आहे, तर ह्या मैदानात पळणार आहे का, हे आपण आता जाणून घेऊ. तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार जे बावीस मे रोजी मैदान आहे युवा हिंद केसरी, या उ- युवा हिंद केसरी मैदानात आपल्याला bakasur शंभर टक्के पलताना दिसणार आहे. वार गुरुवार दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान शर्यतप्रेमी गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त युवा हिंद केसरीचं मैदान होत आहे. येथे बक्षीस स्व- स्वरूप देखील खूप मोठं आहे. प्रथम क्रमांक दोन लाख अकरा हजार पाचशे पंचावन्न, द्वितीय क्रमांक एक लाख एकावन्न हजार पाचशे पंचावन्न, तृतीय क्रमांक एक लाख अकरा हजार पाचशे पंचावन्न अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे युवा हिंद केसरीचं हे मैदान आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे. तर मित्रांनो, जिल्हा नाशिक येथे आपला मौ bakasur बावीस मे रोजी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. उद्या आपल्याला bakasur एकवीस मेला दिसणार नाही, डायरेक्ट बावीस मेच्या मैदानात शंभर टक्के दिसणार. नंतर एक दिवसाच्या गॅपने चोवीस तारखेला किवळ मैदानात bakasur शंभर टक्के दिसणार आहे. तर खूप भारी वाटतंय, युवा हिंदकेसरी मैदानासाठी आपला bakasur सज्ज झालेला आहे. तर या मैदानासाठी bakasurला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.